आज दोन विषयांची बैठक साताऱ्यामध्ये या ठिकाणी मी घेतली. पहिली तर दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघातली जी दोन हजार पंचवीस मार्च पर्यंत कामं पूर्ण करायची आहेत वेगवेगळ्या हेडमधली, त्या कामांचा एकदा आढावा मी आचारसंहिता लागण्यापूर्वी घेतला होता, परंतु आता दोन महिने अडीच महिने आहेत, मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला निर्धारित वेळेत ती कामं सगळी पूर्ण करायची आहेत आणि मोठ्या प्रमाणात ती कामं आचारसंहिता लागण्यापूर्वी काही मंजूर झालेली आहेत. त्यामुळे त्याचा विस्तृत आढावा सार्वजनिक बांधकाम विभाग, परत जिल्हा परिषद बांधकाम विभाग या सगळ्यांच्याकडनं मी घेतला आणि बऱ्यापैकी वेग कामांना आहे. मला यंत्रणांनी सांगितलं की मार्चपर्यंत ती कामं पूर्ण करण्याचं नियोजन त्या त्या विभागाने केलेलं आहे. काही ठिकाणी थोडीशी किरकोळ अडचणी रस्त्याच्या किंवा काही जागाच्या वगैरे आहेत, पण त्या पण सोडवण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. त्याचबरोबर कोयना भूकंप पुनर्वसन असेल किंवा इतर जी काही जलजीवन मिशनमधली कामं असतील, आपण आदर्श प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे स्मार्ट पी एच सी आणि आदर्श मराठी शाळा म्हणजे मॉडेल स्कूल हा एक जो सातारा पॅटर्न आपण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास एकशे त्रेपन्न कोटी रुपये जिल्ह्या जिल्हा नियोजनमधून या ठिकाणी मी पालकमंत्री असताना दिले होते, त्याचाही विस्तृत आढावा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिला. आणि काही कामं त्यातली म्हणजे त्या सगळ्याच कामाला दीड वर्षाचा कालावधी आहे पूर्ण करायला, पण मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं की काही कामं त्यातल्या अंतिम टप्प्यात आहे की एक दोन महिन्यामध्ये काही पी एच सी त्यातल्या पूर्ण होतील आणि काही शाळा देखील पूर्ण होतील, तर ते एक मॉडेल होईल. मला आवर्जून आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगायचं आहे की नवीन सरकार आल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथजी शिंदे साहेबांनी नवीन आरोग्य मंत्र्यांना आणि नवीन शिक्षण मंत्र्यांना दोघांनाही सांगितलं की सातारा जिल्ह्यामध्ये आदर्श मराठी शाळा आणि आदर्श प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे स्मार्ट पी एच सी आणि मॉडेल स्कूल हा जो पॅटर्न राबवलाय त्या बाबतीतली माहिती घेऊन तो सगळीकडे राबवण्याचा प्रयत्न करा. आणि मी आता विचारलं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना, कारण मागचे जिल्हाधिकारी ज्यांची बदली झाली ते पण मला म्हणले की शिक्षण मंत्र्यांचा त्यांना फोन आला होता आणि सीओनाही देखील शिक्षण मंत्र्यांचा आणि आरोग्य मंत्र्यांचा फोन आला होता की नेमकं सातारा पॅटर्नमध्ये कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन केलेलं आहे. मग ही आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे की जो पॅटर्न आपण जिल्ह्यामध्ये आणला आणि वेगळा एकही पैसा सरकारचा जादा बजेटमधनं न मागता आपल्याला जो निधी मिळालेला होता जिल्ह्याला वेगवेगळ्या हेडमधला निधी क्लब करून आपण तो जो एक म्हणतो ना निधीचं क्लस्टर केलं आपण, वेगवेगळ्या हेडमधला निधी एकत्र करून ती योजना केली, तर ती यशस्वी आपल्या जिल्ह्यामध्ये झाल्यामुळं ती नवीन दोन्ही मान्य आरोग्यमंत्री मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी त्याची माहिती घेतलेली आहे. तर एकूणच दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघातल्या कामांचा आढावा आज घेतला. त्याचबरोबर नागठाणे तालुका satara तिथं जे नॅशनल हायवेचं काम चालू आहे, गेली तीन महिने झाले बंद आहे आणि त्या ठिकाणी जर आपण कधी प्रवास केला असेल तर दहा दहा किलोमीटर लाईन ट्रॅफिक जाम त्या ठिकाणी होतं. नॅशनल हायवे अथॉरिटीच्या अधिकाऱ्यांना कडक शब्दात आज मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की तिथं फक्त लोकांचा दुसरा अंडर एक अंडरपास मंजूर आहे, स्थानिक ग्रामस्थांची मागणी दुसऱ्या अंडरपासची आहे. तर मी अधिकाऱ्यांना आज सांगितलेलं आहे की तुम्ही त्या आधी तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना भेटा, स्थानिक ग्रामस्थांना भेटा, दुसऱ्या अंडरपासचा वेगळा प्रस्ताव तयार करा, आपण केंद्राकडे तो प्रस्ताव घेऊन जाऊ. माननीय गडकरी साहेबांना विनंती करू, स्थानिक आमदार माननीय मनोजदादा घोरपडे त्यांनाही बरोबर घेऊ आणि तोपर्यंत काम चालू करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये दिल्या. असे एकूणच एकूणच माझ्या विधानसभा मतदारसंघातली कामं आणि हा एक वाहतूक कोंडीचा होणारा प्रश्न अशा पद्धतीची आढावा बैठक आज संपन्न झालेली आहे.
साहेब साहेब प्रतापगडाच्या विषयी आपण मध्यंतरी भेट दिली होती.
प्रश्न काय असतील तर विचारा.
तिथं सायना गुजरात कंपनीच्या ठेकेदारांनी निष्कृत दर्जाचं काम केले असं तेथील शिव शिवभक्त आहेत आणि त्यांनी ते दाखव दाखवण्यात अशी बातमी सकाळी टी व्ही नाईनला प्रकाशित झाली होती. त्याबद्दल
नाही, तुम्ही होता त्या दिवशी माझ्याबरोबर प्रतापगडला, तुम्ही असाल तर बघा, जर कोणी तुमच्यापैकी असेल तर मी स्वतःच काय दोन तीन ठिकाणचं काम जे मला बरोबर वाटलं नाही ते ताबडतोब हटवायला लावून नवीन करायला सांगितलेलं आहे. जे आपण पर्यटन जे पर्यटन विभागा विभागामार्फत आपण करतोय त्या बाबतीत सक्त आदेश त्या दिवशी मी सांगितलेले आहेत.
हटवलेलं नाही, हटवलेलं नाही.
आणि असं कुठलंही काम निकृष्ट असेल तर ते आपण जसं मंजूर केलेलं आहे तसं केल्याशिवाय त्याचं एकही रुपयाचं बिल दिलं जाणार नाही.
नियोजनचा बराचसा निधी अजून आहे.
नियोजनचे पैसे येत राहतात, ही नेहमीची पद्धत आहे. जसं जसं आपण कामं करतो, जसे जसे पैसे आपण वर्ग करतो, जसे जसे निधी खर्च होतो तसा पुढचा टप्पा येतो. त्यामुळं उलट तुम्ही ह्या गोष्टीवरती फोकस केला पाहिजे की सातारा जिल्हा पहिला आहे.
खर्च करण्यात आहे पहिला पण.
नाही नाही प्रशासकीय मान्यतांमध्ये सुद्धा पहिला आहे आणि जेवढा निधी वर्ग केलाय त्या निधीचा खर्च करण्यामध्ये सुद्धा पहिला आहे. त्यामुळं मी पालकमंत्री दोन वर्ष असताना जी एक म्हणजे आम्ही जी काय एक सिस्टीम बसवलेली आहे जिल्ह्यामध्ये ती योग्य चाललेली आहे. आणि जे आता मार्च एंडमध्ये कामं होतात आणि बऱ्याच कसं होतं, मागं पण मी एकदा सांगितलं होतं, काही contractor R A one R running bill number one, running bill number two असं करतात. मग एखादा कॉन्ट्रॅक्टर असतो तो एकदा काम चालू करतो, काम पूर्ण करतो आणि एकच बिल टाकतो फायनलचं. त्यामुळं नियोजन विभागाकडनं, वित्त विभागाकडनं जेवढा नियतव्यय दिलेला आहे त्याप्रमाणे जसे टप्प्याटप्प्याने निधी मिळतात तसा दिला जाईल. एकही रुपया निधी खर्च करायचा जिल्ह्यात शिल्लक राहणार नाही असं नियोजन मी पालकमंत्री असतानाच केलेलं आहे.
साहेब, आपण पालकमंत्री पर्यटन मंत्री म्हणून पद स्वीकारलं आहे. शेतकऱ्यांच्या कृषी प्रदूषणासाठी काय असं विकासासाठी कसा निर्णय घेणार आहे?
एकच बैठक झाली माझी पहिली मुंबईमध्ये. सगळ्या बाबतीत आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. कृषी पर्यटन असेल, इको टुरिझम असेल, परत फोर्ट टुरिझम असेल, ह्या सगळ्या बाबतीत चालना देण्यासाठी पहिल्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या टुरिझमच्या बाबतीतले आराखडे तयार करण्याच्या सूचना डायरेक्टर टुरिझमला आणि M D M T D सीला या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. इथून पुढे दर आठवड्याला एक एक विभाग घेऊन त्या प्रमाणाचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या एक वर्षात महाराष्ट्र पर्यटनाच्या बाबतीत खूप पुढे गेलेला आपल्याला दिसेल. त्याचाच एक भाग म्हणून साधारणतः एप्रिल दहा तारखेनंतर म्हणजे दहावी बारावीच्या परीक्षा संपल्यानंतर आणि विधान विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर महाराष्ट्राचा पर्यटन महोत्सव महाबळेश्वर पाचगणी परिसरामध्ये घेण्याचं मी नियोजित केलेलं आहे. त्या माध्यमातून सातारा जिल्हा हा जागतिक टुरिझमच्या नकाशावर आणण्याचा माझा प्रयत्न आहे.
पाली पुसेगाव आणि सॉरी पाली मांढरदेवी औंधची आता वार्षिक यात्रा सुरू होणार आहे.
पाणी
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पार्किंगचा प्रॉब्लेम येतो, ट्रॅफिक जाम होतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की सामाजिक न्याय विभागामार्फत कुठेही जनजागृतीचे कार्यक्रम होत नाही. या ठिकाणी आवश्यक आहे तिथं, तर तेवढी फक्त सूचना करा.
क्षण निश्चित आता आज मान्य जिल्हाधिकारी नाही आहेत, मान्य महसूल मंत्र्यांनी राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांची कॉन्फरन्स पुण्याला बोलवलेली आहे, त्यामुळे ते नाहीत. पण पाली यात्रा असेल, पुसेगाव यात्रा असेल, औंधची यात्रा असेल, तुम्ही ज्या यात्रांचा उल्लेख केला, मोठ्या मोठ्या यात्रा ज्या भरतात आपल्या जिल्ह्यामध्ये, त्या बाबतीत जरूर सगळ्या उपाययोजना आपण सगळेजण आम्ही एकत्र चारही मंत्री बसू, जिल्हाधिकाऱ्यांशी एस पींच्या बरोबर आम्ही चर्चा करू. कुठेही पर्यटकांची, भाविकांची, यात्रेकरूंची गैरसोय होणार नाही याची पुरेपूर खबरदारी आम्ही चारही जण मिळून एकत्र करू.
पालकमंत्री पदाचं घोडं सगळीकडे अडकलेलं दिसतंय अनेक ठिकाणी. त्याला कारणीभूत सातारा आणि ठाणे असल्याचं एकंदरीत चर्चा आहे. काय सांगा,
माझ्या असं काही कानावर नाही, कशामुळं अडले हे काही माझ्या कानावर नाही. मला जी माहिती आहे, माननीय अजितदादा मध्यंतरी एक पाच सहा दिवस परदेशामध्ये होते, राज्यामध्ये नव्हते, त्यामुळे अजितदादांच्या बरोबरची चर्चा होऊ शकली नव्हती. बावनकुळे साहेबांची माझी मध्यंतरी भेट झाली मी मुंबईला असताना. तर बावनकुळे साहेब म्हणजे दादा आलेले आहेत आता परदेशातनं, आता अजितदादा ते आणि शिंदे साहेब, फडणवीस साहेब असं आम्ही एकत्र बसू आणि लवकरच त्याच्यावर निर्णय करू असं मला बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं
तुम्हाला काय वाटतं?
आहे. हे तिघ घेतील ना निर्णय,
तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं?
हे तिघ जण जो निर्णय घेतील तो मला माझा वैयक्तिक निर्णय असेल. शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा जो निर्णय घेतील तो माझा निर्णय.
तर तुम्ही नागठाण्याचा विषय सांगितला आता महामार्गात, अशीच परिस्थिती आतीर आणि काशीळमध्ये पण आहे. ट्रॅक्टरच्या टेलर त्याच्या खालून जात नाही किंवा आजूबाजूला ऊस वाहतुकीला प्रचंड अडचण होते काशीळ आणि
कुठल्या ठिकाणून?
नागठाणे.
आतीरला. तिथं पण असंच आहे, तिथं पण आहे, आहे.
तिथं कुठं अंडरपास आहे?
आहे ना, तिथून जो ऊस
निसळ फाटा
खाली जाणार आहे ह्या बाजूला पेरल्यापाशी,
हा, गेलेला आहे. अं, आपल्या आरतीच्या पुढे गेले एक निसरा तर पुढे ब्रिज झालाय, पण अलीकडच्या ब्रिज मधून ऊस वाहतुकीला ते ट्रेलर जाड आहे, त्याची उंची काशीची उंची
आतीच्या पुढे निसराळे फाटा.
पण ऑलरेडी ते झालेलं आहे ना तयार.
नाही, ते जुनं आहे, पूर्वी हायवेच आहे.
नाही खरं कसं आहे बरं का, आता ह्या अशा गोष्टी जर असतील ना तर हे ज्या यंत्रणेने पूल बांधलेत किंवा अंडरपास बांधलेत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी विचार करून करायला पाहिजे होत्या. नसेल अनुभव आल्यावर त्यांनी सुधारित नवीन मान नवीन मान्यता नवीन सुधारित नवीन तिथं बांधकाम करायचा प्रस्ताव दिला पाहिजे ना. त्यांनी जर दिला तर आम्ही केंद्राकडे, कारण शेवटी नॅशनल हायवे अथॉरिटीचं काम आहे ते, आम्ही केंद्राकडे फॉलोअप करून त्याचा.
साहेब, एक सातारा शहरातला वाहतुकीचा प्रश्न आहे.
ओके.
राजवाडा परिसरामध्ये एवढे विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, भरपूर विक्रेते आहेत, त्यामुळं एवढी ॲक्सिडेंट छोटे मोठे रोज होतात. ट्रॅफिक विभाग रोज अतिक्रमण काढते. नगरपालिकेचे मुख्य अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं तर मुख्य अधिकारी म्हणतात आम्ही काय अतिक्रमण काढू शकत नाही. तर तुम्ही काय आदेश द्याल सर?
आपल्या भावना साताऱ्याचे आमदार आता माननीय मंत्री महोदय झालेले आहेत, आपल्या भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
साहेब, महाबळेश्वरला राजभवनचं सर्किट हाऊस आहे, खूप चांगलं आहे. पूर्वी सातारमध्ये कलेक्टरला अधिकार होते की त्याचं बुकिंग करायचं, पण आता डायरेक्ट राज्यपालांच्या तिथून, म्हणजे राज्यपाल भवन आहे ना मुंबईचं, तिथून बुकिंग होतं. आता पर्यटन मंत्री आपण आहेत, तर पुन्हा ते साताऱ्यातनं व्हावं किंवा पर्यटन खात्याकडनं व्हावं बुकिंग, ते डायरेक्ट थेट राज्यपाल भवनमधनं होतं.
पहिलं क्लेरिफाय करतो, तिथं दोन एस्टॅब्लिशमेंट आहेत. मुख्य राजभवन जे आहे, दरबार हॉल आणि असणारं गिरीचिंतन, गिरीपूजन, गिरीलक्षण हे तीन बंगले हे माननीय राज्यपालांचे आहेत. त्याचे पूर्ण मा त्याची सगळी जबाब त्याची पूर्ण मालकी म्हणा किंवा ते सगळं नियंत्रणाखाली राजभवनचे आहे. त्याच्या बाजूला जी काही प्रॉपर्टी आहे, जिथं एम टी डी सीचं रेस्ट हाऊस आहे, एम टी डी सीचं रिझॉर्ट आहे, ते आमच्या पर्यटन विभागाचं आहे. पण ते सुद्धा मला वाटतं आउटसोर्सिंग नुसार कुठल्या तरी एजन्सीला चालवायला दिलेलं आहे. पण एम टी डी सीच्या बाबतीत असेल तर आम्ही जरूर, मी त्या खात्याचा मंत्री म्हणून सांगेन की तिथं स्थानिकांना किंवा त्याचं सुलभ व्हावं. आता एम टी डी सी तर सगळ्या रिझॉर्टवर आम्ही ऑनलाईन केलेलं आहे बुकिंग, कुठे आपण ऑफलाईन ठेवलेलं नाही. पण ही जी प्रॉपर्टी तुम्ही ज्याचा उल्लेख करताय राजभवनचा, त्या सगळ्या नियंत्रणाखाली मुख्य राजभवन जे मुंबईचं आहे त्यांच्या नियंत्रणाखाली आहे. फक्त माहितीसाठी सांगतो, मागं मला एकदा स्वतः मंत्री असताना जायचं होतं महाबळेश्वरला, मला सुद्धा तत्कालीन राज्यपालांच्या कार्यालयाकडनंच परवानगी घेऊन आरक्षण करून जावं लागलं.
साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि भीमाई स्मारक आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक पर्यटन स्थळ चांगलं होऊ शकतं, तर त्या दृष्टीने तुमच्या डोक्यात काय आहे का कल्पना चालना देण्यासाठी?
माग माग आर पी आयचे, आठवले गटाचे आणि कवाडे गटाचे दोन्ही अध्यक्ष युवराज कांबळे आणि अशोक बापू आणि दलित पॅन्थरचे आमच्याबरोबर असणारे पदाधिकारी यांनी मला एक निवेदन मी पालकमंत्री असताना दिलं होतं. सामाजिक न्याय मंत्र्यांच्या बरोबर त्यावेळी खातं ते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे होतं. बैठक लावायचं आमचं ठरलं होतं, पण ती बैठक त्यावेळी होऊ शकली नाही. आता आमचे सहकारी मित्र संजय शिरसाट साहेब त्या विभागाचे मंत्री झालेले आहेत. तर नजीकच्या काळात हे सगळे जे पदाधिकारी ज्यांनी माझ्याकडे मागणी केलेली आहे त्यांना घेऊन सामाजिक न्याय मंत्र्यांच्या बरोबर एक बैठक लावून आम्ही जिल्ह्यातले चारही मंत्री त्याच्यासाठी पाठपुरावा करू आणि जरूर माता रमाईंचं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संयुक्त अशा पद्धतीचं एक दर्जेदार स्मारक व्हावं यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहतील. पण सामाजिक न्याय विभागाच्या माननीय मंत्री महोदयांची बरोबर बैठक होणं हे पहिलं गरजेचं आहे.